नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Ignite अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. उपजिल्हाधिकारी deputy collector यांना कोणकोणत्या सुविधा मिळतात, शासकीय वाहन मिळतं का, शासकीय निवास मिळतो का, आणखी काय काय सुविधा मिळतात याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. तर बघा, Ignite अकॅडमीने त्यांच्या ऍप्लिकेशनवर यूपीएससी आणि MPSC डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न साठीच्या बॅचेस जे आहे तर ते लॉन्च केलेले आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला संपर्क करू शकतात. बघा, सगळ्यात आधी हे उपजिल्हाधिकारी हे जे पद आहे ना, तर हे आपल्या महाराष्ट्र शासनाचं एक क्लास वनचं पद आहे, गट अ, आणि हे राजपत्रित पद आहे, एक गॅजेटेड ऑफिसरचं पद आहे. MPSC मधून भरलं जाणारं हे एक सर्वोच्च पद मानलं जातं किंवा महाराष्ट्र शासन ज्या सर्वोच्च पदापर्यंत आपली नोकर भरती करू शकतं तर ते म्हणजे उपजिल्हाधिकारी हे पद असतं. या उपजिल्हाधिकारीला पहिली जी सुविधा मिळते ते म्हणजे वेतन. याचं खूप छान वेतन मिळतं याला, छप्पन्न हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे, म्हणजे त्याला महिन्याला वन लॅक प्लस सॅलरी जी आहे तर ती जाते. जेव्हा तो रिटायर होतो तर त्या रिटायरमेंटमध्ये त्याला अडीच लाख पेक्षा जास्त सॅलरी जी आहे तर ती मिळेल त्याला. ही एक महत्वाची सुविधा मिळते. पुढचं, त्याला शासकीय निवास मिळतं का? हो, तर त्याला निवासाची व्यवस्था जी आहे तर ती असते. राजपत्रित जे अधिकारी असतात तर त्यांना शासकीय निवास उपलब्ध करून दिला जातो. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळच किंवा उपविभागीय ठिकाणी सरकारी बंगल्याची सुविधा त्यांना मिळत असते. कुठलंही तुम्ही सरकारी निवास पाहिलं तर त्यांना एक निवास जे आहे तर ते अलॉट होतो, म्हणजे निवासाची व्यवस्था जी आहे तर ते त्यांना मिळत असते. दुसरी सुविधा असते की त्यांना शासकीय वाहन पण मिळतं. उपजिल्हाधिकारी यांना एक शासकीय वाहन असतो, सोबत त्यासाठी एक ड्रायव्हर पण अपॉइंट केलेला असतो, तो खास त्या कामासाठीच असतो की उपजिल्हाधिकारी यांची जी गाडी आहे तर त्याला ती चालवायला भेटते. आणि याच्या याचा उपयोग त्यांना कार्यालयीन वेळेत करावा लागतो किंवा जे कुठे दौऱ्यासाठी जात असेल तर त्याच्यासाठी त्यांना उपयोग करावा लागतो. कुठे पाहणी करण्यासाठी, कुठं अचानक तपासणी करण्यासाठी जर त्यांना जाण्याची वेळ आली तर ते गाडीच्या माध्यमातून जे आहे तर ते जाऊ जाऊ शकतात. त्यांच्या गाडीवर लिहिलेलं पण असतं उपजिल्हाधिकारी. पुढचं, त्यांना वैद्यकीय सुविधा, मेडिकल बेनिफिट्स पण असतात की शासकीय आरोग्य योजनेत त्यांना मोफत जे आहे तर ते सरकारी हॉस्पिटलमध्ये त्यांना फ्रीमध्ये त्यांचा संपूर्ण जो आहे तर तो इलाज होत असतो. स्वतः आणि त्यांच्यावर डिपेंडंट नसणारे जे काही कुटुंब असतात तर त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये मोफत किंवा अनुदानित उपचार भेटतात. तसेच सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम मध्ये पण काही ठिकाणी लागू होतं, पण हे जे काही केंद्रशासित प्रदेश असतात तर त्यांनाच लागू होतं. महाराष्ट्र शासनाच्या याच्यामध्ये त्यांना महाराष्ट्र शासनाच्या हेल्थच्या योजना आहेत तर त्या फ्रीमध्ये लागू होतात. रजा आणि सुट्ट्या या यांचा पण त्यांना बेनिफिट जो आहे तर तो भेटत असतो. त्यांना काही अर्न लीव्ह असतात ज्याला अर्जित रजा असं म्हटलं जातं.
जी अर्ज केल्यावर मिळत असते अर्जित रजा, त्या जवळपास तीस प्लस त्यांना भेटूनच जातात. तसेच एक कॅज्युअल लिव्ह असतात, बारा असतात. या कॅज्युअल लिव्हचा प्रॉब्लेम कसा आहे, या पुढे कॅरी फॉरवर्ड नाही होत, या आहे ना पुढे कॅरी फॉरवर्ड होतात. शिवाय तीनशे साठ जर तुमचे गोळा झाले ना जेव्हा निवृत्तीपर्यंत, तर या तीनशे साठ इंटू तुमचा एका दिवसाचं जे काही वेतन असतं एवढे पैसे पण तुम्हाला भेटतात निवृत्तीच्या वेळी. तसेच काही मेडिकल लिव्ह असतात, या पण दहा ते काही ठिकाणी वीस असतात. हाफ डे लिव्ह असतात, मेडिकल लिव्ह किंवा हाफ डे लिव्ह असते. फॉर एक्झाम्पल शासकीय कर्मचाऱ्यांना हाफ डे लिव्ह ही वीस असते आणि तीच जर तुम्ही फुल डेला यूज केली तर त्या दहा होऊन जातात. त्याच्यानंतर महिलांना जे आहे तर ते मॅटर्निटी लिव्ह मिळत असते शासकीय कायद्यानुसार. आणि आता पालकांना देखील मुलाचा जन्म झाल्यानंतर पॅटर्निटी लिव्ह जी आहे तर ती मिळत असते. तसेच ई एलचा लिव्ह इश लिव्ह इनकॅशमेंट मिळतो, म्हणजे रजा रोखीकरण म्हणतात त्याला. तर रजा रोखीकरण मिळत असतं, जवळपास तीनशे साठ पर्यंतचं लिमिट आहे. आधी एकशे ऐंशीच होतं, आता हे तीनशे साठ पर्यंत लिमिट करण्यात आलेलं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही निवृत्तीला येतात तर याचेच तुम्हाला कितीतरी पैसे जे आहेत तर ते मिळून जातात. पुढं फायदे जर पाहिले काय की शासकीय ओळखपत्र तुम्हाला मिळतं आणि तुम्ही राजपत्रित अधिकारी असल्यामुळे तुम्हाला अधिकारी म्हणून मान्यता मिळतो. तुमच्या सहीला एक जे आहे तर ते डिग्निटी पण असतं. शासकीय सुरक्षा पण मिळते तुम्हाला विशेष परिस्थितीत. ड्रेस कोड नसतो पण एक फॉर्मल ड्रेस जो आहे तर तुम्हाला परिधान करावा लागतो. शासकीय बैठका, कार्यक्रमा, निवडणूक प्रक्रिया, आपत्ती व्यवस्थापन या सर्वांमध्ये तुम्हाला भाग घ्यावा लागतो आणि तुम्हाला विशेष असे अधिकार जे आहेत तर ते दिले जातात. ओव्हरऑल जर पाहायला गेलं तर तुम्हाला एक शासकीय निवासस्थान भेटतं, एक सुरक्षा रक्षक देखील भेटतो, माली भेटतो तुमच्या बंगल्याच्या याच्यासाठी. तर तो बंगल्यासाठी असतो, तो तुमच्यासाठी नसतो, म्हणजे माणूस बदलत राहतो तिथला, पण माली त्या बंगल्याचा तसाच राहतो. त्याच्यानंतर स्वयंपाकी पण असतो तिथं, मदतनीस असतो घरासाठी, एक सरकारी वाहन तुम्हाला मिळतं, एक फोन कनेक्शन, एक सिम कार्ड पण मिळतो तुम्हाला जे ऑफिशियल यूज साठी तुम्हाला वापरायचं असतं. मोफत वीज, तर ती घरालाच मोफत वीज मिळते म्हणून ते तुम्हाला काही लाईट बिल भरण्याची गरज पडत नाही. त्याशिवाय सरकारी दौऱ्यानिमित्त किंवा दौरा करताना उच्च दर्जाचे सरकारी निवासस्थान आणि निवृत्तीनंतर निवृत्ती वेतनही जे आहे तर ते मिळते. तर हे सगळ्या सुविधा ज्या आहेत तर त्या उपजिल्हाधिकारी deputy collector यांना जे आहे तर त्या मिळत असतात. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की उपजिल्हाधिकारी यांना पगार किती असतो. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण उपजिल्हाधिकारी यांचं ट्रेनिंग कसं होतं तर त्याच्याविषयी पण माहिती जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि Ignite अकॅडमीचं ऍप्लिकेशनवर यूपीएससी mpsc च्या बॅचेस उपलब्ध आहेत तर त्यांना अवश्य भेट द्या.